आंबेडकरी संघटनांकडून उद्या जालना बंदची हाक. परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ उद्या जालना शहरात बंदचं आवाहन. आज दिनांक वीस शुक्रवारी रोजी पाच वाजता मिळालेल्या माहितीनुसार उद्याच्या बंद दरम्यान कुणीही अनुचित प्रकार घडेल असं कृत्य करू नये, आंबेडकरी संघटनाचं नागरिकांना आवाहन. आंबेडकरी संघटनांकडून उद्या जालना बंदची हाक देण्यात आली आहे. परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ उद्या जालना शहरात बंदचं आवाहन करण्यात आलंय. उद्या पाळण्यात येणाऱ्या बंद दरम्यान कुणीही अनुचित प्रकार घडेल असं कृत्य करू नये असं आवाहन देखील आंबेडकरी संघटनांच्या वतीने नागरिकांना करण्यात आलंय. यावेळी दिनकर घेवंदे, संदीप खरात यांच्यासह आंबेडकरी समाजाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वांना जय भीम. आत्ताच आमची नुकतीच एस पी साहेबांसोबत मीटिंग झालेली आहे. त्यामध्ये त्यांनी आम आपल्या सर्वांना आश्वासन दिलेलं आहे की उद्याचा बंद जो आहे तर तो यशस्वीरित्या होण्यासाठी आपण सर्वांनी पुढाकार घ्यावा. आणि त्यामुळे या ठिकाणी मी दोन शब्द आपणास असे बोलू इच्छितो की उद्याचा आंबेडकरी समाज आणि सर्व फुलेशाहू आंबेडकरी प्रेमी तसेच वडार समाज यांच्या वतीने जे जालना बंदचं आपण आवाहन केलेलं आहे परभणी येथील घटनेचा निषेध करण्यासाठी, तर त्यामध्ये सर्वच सामील होणाऱ्या बांधवांना एवढी कळकळीची विनंती आहे, कृपया करून उद्याचा बंद जो आहे तर तो शंभर टक्के यशस्वी होणार आहे, परंतु कोणीच कृपा करून त्याच्या डोक्यामध्ये हवा शिरून कोणत्या प्रकारचा अनुचित प्रकार घडेल अशी त्या ठिकाणी भूमिका त्याने निभावू नये आणि जास्तीत जास्त लोकशाहीच्या पद्धतीने, जास्तीत जास्त संविधानाच्या आपलं जे सांगितलेलं आहे त्या पद्धतीने आपल्याला उद्याचा बंद आपल्याला करायचा आहे. आणि कृपा करून आपल्या समाजाची बदनामी होईल किंवा जे वेगवेगळ्या समाजाचे मुस्लिम असेल किंवा हिंदू असतील, या समाजातील जे काही समजा बांधव आपल्या या बंदामध्ये सामील होणार आहेत तर कृपया करून त्यांचं नुकसान होईल किंवा त्यांना उद्या भीती वाटेल अशा प्रकारची या ठिकाणी आपल्याला वागणूक द्यायची नाही आहे. जास्तीत जास्त लोकांनी पांढरा पोशाख घालून त्या ठिकाणी सामील व्हायचं आहे आणि जास्तीत जास्त आपल्याला बाबासाहेबाच्या संविधानाच्या घोषणा त्या ठिकाणी देऊन आपल्याला उद्याचा बंद हा यशस्वीरित्या करायचा आहे. धन्यवाद.